मुलांच्या लसीकरणाची मार्गदर्शक तत्त्वे. अजीवनसत्व असलेल्या मुलास डोस देताना आणि कृमी निर्मूलन करताना तुम्ही साबणाने हात धुवा किंवा सॅनिटायझरचा वापर करा. जर तुम्ही कोणत्याही आजारी मुलांच्या संपर्कात आला असाल तर डोस घेण्यापूर्वी आणि नंतर तुमचे हात स्वच्छ करा. कॅप्सूल कापण्यासाठी स्वच्छ कात्रीचा वापर करा आणि तुमचे हात आणि कात्रीवरील अतिरिक्त तेल पुसून टाका. टॅबलेट चिरडण्यासाठी स्वच्छ कागद आणि क्रशरचा वापर करा. लहान मुलांना डोस देताना नेहमी अल्बेंडाझोल गोळ्या चुरा करून द्या. वापरलेले अजीवनसत्वाचे कॅप्सूल फेकून देण्यासाठी कचरापेटीचा वापर करा. अल्बेंडाझोल गोळ्या चुरा करण्यासाठी वापरलेला कागद फेकून द्या. मुलाला स्पर्श करू नका. त्याऐवजी डोस देण्यासाठी मुलाचे तोंड उघडण्यासाठी मदत करण्यास काळजीवाहूला सांगा. मुलाला कधीही डोस घेण्यास भाग पाडू नका. गोळी गिळण्यास भाग पाडण्यासाठी मुलाचे नाक धरू नका. रडणाऱ्या मुलाला डोस देऊ नका. नंतर मुलाला देण्यासाठी अजीवनसत्वाचा डोस किंवा कृमिनाशक डोस कधीही काळजीवाहकांसोबत घरी पाठवू नका.